मारगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मारगाव वार्ता बायग गले गठ्ठ पगार तरीही पंधराशे रुपयांवर डोळा महिला नोकरदारांनी लाटले तीन कोटी अठ्ठावन्न लाख लाडक्या बहिणींचा प्रताप राज्य सरकार वसुली करणार महायुती सरकारने मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेवर प्रचंड बहुमत मिळवले या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात सुरुवातीला निवडणुकीपूर्वी सरसकट महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला होता या योजनेतील महिलांच्या अर्जाची छाननी गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे आणि गैरप्रकार त्याचबरोबर पुरुषांनी देखील बनावट खात्यांच्या बँक खात्याच्या आधारे पैसे घेतल्याचा प्रकार समोर आला होता त्यानंतर आता दोन हजार सहाशे बावन्न सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणी योजनेचा गैरफायदा घेतला असल्याची माहिती आहे लाडकी बहिणी योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या सरकारी कर्मचारी महिलांकडून राज्य सरकार वसुली करणार असल्याची माहिती आहे तब्बल एक लाख वीस हजार सरकारी कर्मचाऱ्यांची तपासणी केल्यानंतर ही आकडेवारी समोर आली आहे आणखी सहा लाख सरकारी कर्मचाऱ्यांची लाडक्या बहिणीसाठी पडताळणी होणार आहे सामान्य प्रशासन विभागाने माहिती व तंत्रज्ञान विभागाला एक लाख साठ हजार सरकारी कर्मचाऱ्यांचा डेटा उपलब्ध करून दिला होता या डेटा मधून यू आय डी मार्फत चौकशी केल्यानंतर दोन हजार सहाशे बावन्न महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे या महिलांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ते एप्रिल महिन्यापर्यंत प्रत्येकी तेरा हजार पाचशे रुपये घेतल्याची माहिती समोर आली आहे त्यामुळे राज्य सरकार आता या महिलांकडून तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाची वसुली करणार आहे लाडकी बहीण योजनेच्या नियमावलीत सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा घेता येणार नाही असे स्पष्ट असतानाही वर्ग तीन आणि वर्ग चारच्या महिलांनी यात भाग घेतला असल्याची माहिती समोर आली आहे तर लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी योजना अशा दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या सात लाख सत्तर हजार महिलांचा हप्ता फेब्रुवारी पासून बंद करण्यात आला आहे राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही हे शासन निर्णया स्पष्टपणे नमूद असतानाही अनेक शासकीय महिला कर्मचाऱ्यांनी नियम जुगारून या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे वर्ग तीन आणि वर्ग चार मधील अनेक महिला कर्मचाऱ्यांनी अर्ज भरून थेट पैसे उचलले ही गंभीर बाब असून आता शासनाने कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे सामान्य प्रशासन विभागाच्या माहितीनुसार आतापर्यंत एक लाख वीस हजार सरकारी कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली असून त्यात दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांनी शासनाच्या निधीतून अनधिकृत रक्कम घेतल्याचे निष्पन्न झाले आहे या कर्मचाऱ्यांनी मिळून सुमारे तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये उचलले असून शासन आता ही रक्कम वसूल करण्याच्या तयारीत आहे संबंधित विभागांना लवकरच वसुलीचे आदेश पाठवले जाणार आहे आता ज्या दोन हजार सहाशे बावन्न कर्मचारी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे उचलले त्यांच्याकडून आता या रकमेची तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये वसुली करण्यात येणार आहे प्रत्येक विभागाला त्याबाबतचा आदेश सामान्य प्रशासन विभागाकडून लवकरच सर्व शासकीय विभागांना देण्यात येणार असल्याची माहिती आहे